सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 200मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. जीवनामध्ये आपल्याला अनेक संवेदना प्राप्त होतात. दृक संवेदना, श्रुत संवेदना, स्पर्श संवेदना, गंध संवेदना, स्वाद संवेदना, अशा पंचेंद्रियांद्वारे ज्या संवेदना प्राप्त होतात, पण त्याच्यातून <clears throat> एक इंद्रिय संवेदना म्हणजे ती स्पर्श संवेदना. का एक सुंदरशी बालकवींची कविता आहे, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणाच्या मखमालीचे. आता या हिरव्या रंगामध्ये दृक संवेदना आहे, तर त्याच गार गालीचे गारमध्ये त्वक संवेदना म्हणजे स्पर्श संवेदना आहे. जीवनात स्पर्शाचं फार महत्त्व आहे आणि आपल्याला स्पर्श खूप काही शिकवून जातं. आयुष्यावर तर आपण बोलतोच, पण जीवनात मिळणाऱ्या स्पर्शावर सुद्धा बरंच काही बोलता येतं, बरंच काही व्यक्त करता येतं. मी स्पर्शावर एक आपल्याला प्रेम गझल ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे स्पर्श प्रेमाचा. ऐका. तू जुही फुललीस तेव्हा, तू जुही फुललीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही फुललीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. जीवनी आलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही फुललीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. मोगऱ्याचा श्वास आहे, बागही मधुमास आहे. मोगऱ्याचा श्वास आहे, बागही मधुमास आहे. पाकळी हसलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही फुललीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. पावसाळी मध्यरात्री अंग जळते चांदण्यांचे. पावसाळी मध्यरात्री अंग जळते चांदण्यांचे. आग तू विझलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही आलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. मी कुठे शोधू तुला मी, नावही हरवून गेले. मी कुठे शोधू तुला मी, नावही हरवून गेले. आसवे दिधलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही आलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. वाळवंटी फूल फुलले, दे मला वार्ता सुगंधी. वाळवंटी फूल फुलले, दे मला वार्ता सुगंधी. यादही झालीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही फुललीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. रंग ओठांचे गुलाबी, गालही चुंबून गेले. रंग ओठांचे गुलाबी, गालही चुंबून गेले. यौवना सजलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही आलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू अशी प्रणयांगणांची अमर प्रेमाची निशाणी. तू अशी प्रणयांगणाची अमर प्रेमाची निशाणी घेऊनी गेलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. तू जुही आलीस तेव्हा स्पर्श प्रेमाचा मिळाला. स्पर्श प्रेमाचा मिळाला. मित्रांनो, स्पर्श प्रेमाचा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचविण्यासाठी फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल किंवा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर जास्तीत जास्त संख्येने याला सबस्क्राईब्स करा, हीच मी आपल्याला नम्र विनंती करतो. आणि मित्रांनो, कॉमेंट्स बॉक्सवर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सर्व योजनांचं, सुधारणांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान.